परीक्षा केंद्रावर बुरका नको. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या दहावी आणि बारावीच्या परीक्षांकरिता काहीच दिवस विद्यार्थ्यांच्या हातात आहेत. त्यामुळे विद्यार्थी करत असलेला सराव आणि त्यांची तयारी शेवटच्या टप्प्यात आली आहे. बारावीची परीक्षा येत्या अकरा फेब्रुवारीपासून सुरू होणार असून ती अकरा मार्चपर्यंत असणार आहे. तर येत्या एकवीस फेब्रुवारीपासून ते सतरा मार्चपर्यंत दहावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा होणार आहे. दरम्यान या परीक्षांसाठी वेळापत्रकांपासून ते हॉल तिकीट आणि परीक्षा केंद्र या सर्वांचं नियोजन झालं असताना परीक्षा सुरू असताना होणाऱ्या कॉपी संदर्भात भाजप नेते आणि मत्स्य विकास मंत्री नितेश राणे यांनी एक मोठी मागणी केली आहे. राणे यांनी थेट शिक्षण मंत्री दादा भुसेंना एक पत्र लिहिलंय. या पत्रात त्यांनी बुरखा घालून परीक्षा केंद्रात विद्यार्थिनींना प्रवेश नको अशी मागणी केली आहे. बुरखा घातल्यानं तिचा विद्यार्थी परीक्षेसाठी आली आहे की नाही असे प्रकार समोर येतात, म्हणून अशा प्रकारचं लांगुल चालन कोणाचं करू नये असं राणे यांनी स्पष्ट शब्दात म्हटलेलं आहे. इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षेस परीक्षार्थींना बुरखा घालून परीक्षा देण्यास परवानगी, तसेच परीक्षेच्या वेळी आवश्यकता वाटल्यास तपासणीसाठी महिला पोलीस अधिकारी किंवा शैक्षणिक कर्मचारी यांची नेमणूक करावी असं राणे यांनी पत्राद्वारे म्हटलेलं आहे.